सदस्य एकनाथराव खडसे साहेब सभापती महोदय राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आर्थिक घोटाळे आणि विविध खात्यामधील अनियमितता व अनागुंधी कारभार त्यामुळे अनेक ठिकाणच्या निविदा रद्द होणे माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी या संदर्भामधला प्रस्ताव या ठिकाणी मांडलेला सभापती <conflicting> महोदय माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी या संदर्भामध्ये अनेक अशा टीका टिप्पणी आणि उदाहरणं आपल्या भाषणामध्ये दिले मला आता अलीकडच्या कालखंडामध्ये गेल्या मागच्या पाच वर्षाचा जरी अनुभव पाहिला तरी या अलीकडच्या चार सहा महिन्याच्या कालखंडामध्ये या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जेवढी ढासळलेली आहे तेवढी यापूर्वी कधीही नव्हती पोलीस यंत्रणेवर ताण असेल पण तो पोलीस यंत्रणा अलीकडे जे आहे ते असं वाटतंय की या राज्यामध्ये आहे की नाही कायदा बसवस्था बाहेर सरले राज्यभरामध्ये दंगली व्हायला लागल्या विविध वे कारणासाठी वेगवेगळे उपक्रम म्हणजे औरंगजेबाची कबर असेल अन्य असतील कधी मसाजोजचं प्रकरण असेल कधी रशमुख हत्याचं प्रकरण असेल कधी बीडच्या घटनांच्या संदर्भामध्ये असेल खुनाचे बलात्काराचे चोरीचे दरोड्याचे प्रकार या राज्यामध्ये कधी नव्हे तर वाढले मी माननीय गृहमंत्री महोदयांना विचारू इच्छितेल की गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीच्या तुलनेमध्ये किती गुन्ह्यांची आकडेवारी झाली मागच्या वर्षाच्या तुलनेत तुम्ही कमी झाले का जास्त झालेत महिलांवर जर प्रमाण एवढं वाढलं की आता या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत पुण्यासारख्या शहरामध्ये नागपूर सारख्या शहरामध्ये या घटना वारंवार व्हायला लागलेल्या आहेत मग काय करता पोलीस पोलिस यंत्रणा पोलिसांचा धाक राहिला नाही अध्यक्ष आहे भ्रष्टाचार हप्ते घेणं यामध्ये पोलीस यंत्रणा अडकली आहे कोण सुरक्षित आहे या, या राज्यामध्ये एखाद्या ठिकाणी एसटी मध्ये एखाद्या महिलेवर अत्याचार केला जातो तिचा गोगावा राज्यभर होतो पण एखाद्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामधल्या धरणगाव सारख्या तालुक्यामध्ये एखादी घटना घडते किंवा महिला अत्याचाराच्या संदर्भातल्या घटना घडतात त्याचा काय गोगाव या राज्यामध्ये अनेक महिलांवर अत्याचाराचे प्रमाण असं आहे की त्यांची तक्रार होत नाही तक्रार केली असली तर नोंद होत नाही परवा दिवशी निंबोरा पोलीस स्टेशनला मी स्वतः त्या पी एस आयशी बोललो एक गर्भवती महिला होती जिचा नवरा नुकताच मारला होता विधवा झालेली होती तिला जबर मारहाण केली तिला जबर मारहाण केलं के त्यांना तिने विनय बँकाचाही गुन्हा दाखल केला अन्याय करायचा त्याचा प्रयत्न आता पोलिसांनी केला नाही दबावाल्याशिवाय गुन्हा दाखल होत नाहीत अध्यक्ष महोदय सरपंचांचे खून व्हायला लागलेले आहेत आरोपी सापडत नाही अहिलांच्या शेडकाने होते ते तर आरोपी सापडत नाही माझ्या घरचं उदाहरण मी वारंवार सांगतो या तीन बार तीन आठवडा एक महिना झाला अजूनपर्यंत आरोपी सापडले नाहीत कुठे आहेत आरोपी कोण संरक्षण देता या आरोपींना कुणाचा पाठबळा यांना जर सर्वसाधारण माणसाच्या घरी झालं तर नोंदही होणार नाही पण आमच्याकडे झाल्यानंतरही अजून जर गुन्हेगार सापडले जात नाही तीन आठवड्याहून जर गुन्हेगार सापडले आणि कोण यांचा आका आहे कोण यांना राजकीय संरक्षण देतो आहे राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणावर वाढला आणि राजकीय हस्तक्षेप वाढल्यामुळे पोलीस यंत्रणा हतबल झाली मटका जुगार दारू वाळू माफिया मोठ्या प्रमाणावर वाढले आणि या संदर्भामध्ये पोलिस भाग्य कार्यवाही करायला ढिम्म झालेलं आहे हप्ते घ्यायचे मजेशीर राहायचं हेच पोलिसांचं चाललेलं आहे अलीकडच्या कालखंडामध्ये आणि मी आपल्याला एक आणखी उदाहरण देतो बुलढाणा जिल्ह्यामधल्या नांदुराचं म्हणजे स्वतः मी स्वतः त्याच्यामध्ये अनेक वेळा बोललेलो आहे ते ट्रस्टची एक ट्रस्टची जमीन आहे बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा खुर्द शेत शिवारमध्ये हनुमान मंदिर संस्थांच्या मालकीचं एक सोळा गट नंबरमध्ये अठरा एकर शेती आहे अध्यक्ष महोदय आठ एकर शेत जमिनीवर तीन व्यक्तींनी अतिक्रमण आहे म्हणजे जबरदस्ती पेरतात वगैरे वगैरे आणि या संस्थांच्या अध्यक्षावर व करून त्यांची मागणी केली की के अतिक्रमण काढण्यासाठी आम्हाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे त्या पोलीस संरक्षणासाठी लागलेला खर्च आम्ही भरायला तयार आहे त्या नांदुरा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही पोलीस संरक्षण घेत असाल तर तुम्ही पैसे भरा आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ त्यांनी तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी चौवेचाळीस हजार सातशे चौतीस रुपये शासकीय तिजोरीत भरून घेतले अतिक्रमण काढण्यासाठी आवश्यक पोलीस संरक्षण देत देण्यासाठी त्या पोलिसांना वारंवार कळवलं पण पोलिसांनी पैसे भरून घेतले पण संरक्षण दिलं नाही मग कधी म्हणाला दसरा आला मग नंतर म्हणाला दिवाळी आली दिवाळी झाल्यानंतर म्हणाले मकर संक्रांत आली मकर संक्रांत आल्यानंतर आता म्हणाले रमजान आहे रमजान महिनाभर जाणार आहे मग पैसे भरून कशाला घेतले आत्ता पोलिसांनी सांगितले पैसे काढून घ्या आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ शकत नाही व पैसे भरले कशाला या राज्यामध्ये जर पोलिस संरक्षण देत नसेल तर अशा पोलिसांना सस्पेंड केलं पाहिजे नाहीतर सरकारने आपल्या निर्णयात दिलगिरी व्यक्त केली पाहिजे की नाथा भाऊ तुम्ही पैसे भरले ही गोष्ट खरी आहे पण आम्ही हद्बल आहोत आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ शकत नाही मटक्याला संरक्षण आहे जुगाराला संरक्षण आहे दारूच्या अड्ड्यांना संरक्षण आहे वाळू माफियांना संरक्षण आहे म्हणजे अधिकृतपणे पैसे मागून तुम्हाला संरक्षण मागणार त्या त्या ठिकाणी संरक्षण आहे चौकशी करणार आहात की नाही करणार आहात कशासाठी कर करतात असे बलात्काराचे प्रकरण वाढत असताना बलात्कार पीडित तरुणीवर अत्याचार होतं गोह्याची नोंद केव्हा होतं दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मग अध्यक्ष मध्ये या राज्यामध्ये चाललाय काय की नागपूरमध्ये दंगल झाले झाल्याचे व्हायला नको ते पण घडलं पण नागपूरच्या दंगलीच्या निमित्तानं एक गोष्ट समोर आली की परप्रांतीयांच्या हातून ही दंगल होती की काय कोण आहे याच्यावर दंगल करणार आहे आणि जे दंगल करणारे आहेत अशांवर कठोर कारवाई करायला आपण सुरुवात केली मी देवेंद्रजींचं अभिनंदन करी की त्यांनी अशी सुरुवात केली त्या ठिकाणी कठोर कारवाई करण्याची सुरुवात केली पण ही अशा स्वरूपाची कारवाई अन्य ठिकाणी होणार आहे का जो धाक तुम्ही पुरला निर्माण केला तसाच धाक अन्य ठिकाणी पोलिसांचा निर्माण होईल का एका ठिकाणी आपलं गाव आहे म्हणून त्या ठिकाणी करायचं आणि दुसऱ्याचे गाव असतील तर दळत राहायचं हा कोणता उद्योग लावला या ठिकाणी आणि अध्यक्ष महोदय पोलिसांच्या संदर्भामध्ये मला माहिती आहे की पोलिस यंत्रणेवरही ताण ताण आहे पोलिस यंत्रणेवर ताण आहे पोलिसांची संख्या मुळामध्ये कमी आहे संख्या कमी आहे आमच्याकडे पाहतो की एकेका पोलिस स्टेशनला एकवीस पंचवीसच्या वर पोलीस नाही आहेत अख्खा तालुका पंचवीस पोलिसांवर ताण आहे आणि ही संख्या स्वातंत्र्यपूर्व कालखंडापासून तर आता तीच आहे स्वातंत्र्यपूर्व हे पंचवीस होते आणि आता आता सत्तावीस झाले मी भुसाळचं मागचं उदाहरण दिलं होतं की त्या ठिकाणी वीस पोलीस कमी केले मागच्या वर्षीच्या तुलनेत संख्या गुन्ह्यांची वाढली म्हणजे पोलीस कमी करतात तुम्ही अध्यक्ष महोदय पोलिस यंत्रणेमध्ये पोलिसांची संख्या वाढवण्याची गरज आहे त्यांनाही त्या ठिकाणी त्यांच्या निवासाच्या व्यवस्था वाढवण्याची व्यवस्था गरज आहे अध्यक्ष महोदय आणि वाळू माफिया आणि पोलीस महसूल यांनी एकत्रित तरी या वाळू माफीवर नियंत्रण आणलं पाहिजे नाहीतर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय तहसीलदार महसूल विभाग म्हणतो ही आमची जबाबदारी आहे पण आम्हाला पोलीस सर्वेक्षण नाही पोलीस म्हणतात की आमची जबाबदारी हे नाहीच फक्त हप्ते खाणं एवढीच जबाबदारी आमची आहे वाळू माफियांकडून हप्ते घेऊ पण त्यांना पकडणार नाही एवढी जबाबदारी आमची सामूहिक जबाबदारी घ्या ना दोघांनी मिळून या ठिकाणी या वाळू माफियांचे हल्ले जे होत आहेत वारंवार ते थांबवा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आणि हे थांबवण्यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न करण्याची गरज आहे राज्य दिवाळ खुरीत आहे मला माहिती आहे राज्य हे पंचेचाळीस हजार कोटी रुपयाच्या तुटीमध्ये ह्याची कल्पना आपल्या सरऱ्यांना बजेटच्या माध्यमातून आली आहे म्हणून अध्यक्ष महोदय राज्य जरी दिवाळखोरीत असलं आता स... पावणे बारा वाजलेत माननीय खडसे साहेब आपण ऑनलाईक रहा आणि सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे सभागृहाची नियमित बैठक दुपारी बारा वाजता पुन्हा भरेल